डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात वीस कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क शहाण्णव तेवीस पंचवीस सदुसष्ट बावीस. भाजपाचे आमदार आणि ज्येष्ठ नेते शिवाजी भानुदास कर्डिले यांचं वयाच्या सहासष्टाव्या वर्षी पहाटे हृदयविकाराच्या झटक्यानं निधन झालंय. आज पहाटे त्यांना त्रास होऊ लागल्यामुळं अहिल्यानगरच्या साईदीप सह्याद्री रुग्णालयात त्यांना दाखल केलं गेलं, तर तेथील डॉक्टरांनी त्यांचं निधन झाल्याचं सांगितलं. नगर राहुरी पाथर्डी विधानसभा मतदारसंघाचे आमदार तसेच जिल्हा बँकेचे विद्यमान चेअरमन आणि माजी मंत्री शिवाजीराव कर्डिले यांच्या निधनामुळे संपूर्ण जिल्ह्यावर शोककळा पसरली आहे. आमदार कर्डिले यांनी वर्षभरापूर्वी झालेल्या विधानसभा निवडणुकीत राहुरी विधानसभा मतदारसंघातून भाजपाची उमेदवारी करत मोठा विजय मिळवला होता. बुऱ्हाणनगर येथील सर्वसामान्य शेतकरी कुटुंबात जन्मलेल्या कर्डिले यांनी तरुण वयातच नेतृत्वगुण सिद्ध करून अपक्ष उमेदवारी करत नगर तालुक्यातून आमदारकी मिळवली होती. नंतर राष्ट्रवादी काँग्रेस, भाजप असा प्रवास करत ते पाच वेळा विधानसभेवर निवडून गेलेत. एकोणावीसशे पंच्याण्णवमध्ये युती सरकारच्या काळात त्यांनी राज्यमंत्री म्हणून काम पाहिलं. नगर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे ते विद्यमान चेअरमन होते. नगर जिल्ह्यातील प्रस्थापितांच्या राजकारणात कर्डिले यांनी स्वतंत्र अस्तित्व निर्माण करत आपला ठसा उमटवला होता. नगर तालुक्यासह शेजारील तालुक्यात देखील त्यांचा मोठा वरचष्मा होता. त्यांच्या अचानक निधनामुळे संपूर्ण जिल्ह्यावर शोककळा पसरली आहे. वृत्तसंकलन विभाग, C news Marathi, Ahilyanagar.
Kute hospital आणि लेप्रोस्कोपी सेंटर, हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, I C U, ventilator, pathology lab, X ray, चोवीस तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.